हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथल्या ऐतिहासिक माणगाव परिषद स्थळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक ग्रंथालयाच्या कामाची पूर्तता होणार आहे. तसंच लंडन हाऊस हॉलोग्राफी शो जुना तक्याचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संपन्न होण्यासाठी आपण प्रयत्न करू असं आश्वासन खासदार dhananjay mahadik यांनी दिलं. त्यामुळं गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेलं माणगाव ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी उपोषण सोडलं. या निर्णयामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 1920 साली माणगाव परिषदेनिमित्त हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथं आले होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या उपस्थितीत ऐतिहासिक माणगाव परिषद संपन्न झाली होती. या भूमीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारणीचं काम सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. स्मारकाचं काम त्वरित पूर्ण करावं, डॉक्टर आंबेडकरांचं वास्तव्य असलेल्या कुमार शाळेच्या खोलीचं काम तात्काळ करावं, लंडन हाऊस हॉलोग्राफी शो जुना तक्या याचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत लोकार्पण व्हावं या मागण्यांसाठी गेल्या 2 दिवसांपासून माणगावचे सरपंच राजू मगदूम, ग्रामपंचायत सदस्य अख्तर भालदार, राजगोंडा पाटील, अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, अमर उपाध्याय, सुधाराणी पाटील, वसुधा बन्ने, सुनीता मगदूम, विद्या जोग, नितीन कांबळे, संघमित्रा माणगावकर यांच्यासह 17 ग्रामपंचायत सदस्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू होतं. आज उपोषणस्थळी खासदार dhananjay mahadik यांनी भेट देऊन पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी संपर्क साधला. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाशी संपर्क करून माणगाव इथल्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी त्यांची उपस्थिती राहील असा प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं.
कोणत्याही परिस्थितीत सीएम साहेबांचा जो दौरा आहे या दौऱ्यामध्ये हा कार्यक्रम त्यांनी स्वीकारला पाहिजे, ही तुमची भावना आणि भूमिका मी सीएम ऑफिसला पोहोचवलेली आहे. तुमच्या इथून गेल्यानंतर माझं बोलणंही झालं आणि सन्मान्य पालकमंत्री मुश्रीफ साहेब यांनी ताबडतोब इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात बोलल्यानंतर इकडून एक पत्र हा कार्यक्रम घेण्याच्या संदर्भात सीएम ऑफिसला गेलेला आहे. शिवाय जो आराखडा ज्याची आपल्याला अपेक्षा आहे स्मारकाची किंवा अन्य ज्या बाबी आहेत, अनेक मागण्या आहेत तुमच्या, मी सगळ्या पाहिल्या त्या, तर त्यासाठी 199 करोड रुपयाचा आराखडा 15 दिवसापूर्वी राज्य शासन स्तरावर मंजूर झालेला आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्याची जी प्रक्रिया आहे तो मग समाज कल्याण विभागाकडे पाठवणं हे सगळं काम आता सुरू झालेलं आहे.
बौद्ध समाज बांधव, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी अपेक्षा केल्याप्रमाणे त्यांना खासदार dhananjay mahadik यांच्याकडून लेखी पत्र देखील देण्यात आलं. आपल्या मागण्यांना यश आल्याचं पाहून ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. तसंच खासदार dhananjay mahadik यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत त्यांच्या हस्ते सरबत घेऊन ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी उपोषण सोडलं. यावेळी अमर कांबळे, पवन गवळी, अनिल जगदाळे, बाजी घोरपडे, सागर चव्हाण, विजय नलवडे यांच्यासह 50 ग्रामस्थ आणि पदाधिकारी उपस्थित होते.